नमस्कार, मी VAIDYA APARNA DESHPANDE, Bhardwaj आयुर्वेद चिकित्सालय, टिळकवाडी, नाशिक. आपल्या पूर्वजांनी सण, व्रतवैकल्य यांच्या माध्यमातून निसर्गात होणाऱ्या बदलांची आपल्या आरोग्याशी अतिशय उत्कृष्ट शास्त्रोक्त सांगड घातलेली आपल्याला नेहमीच दिसते. मकर संक्रांत म्हणजे सूर्याचे मकर राशीत होणारे संक्रमण. भारतात हा सण बिहू, लोहरी, लोढी, पोंगल, उत्तरायण, संक्रांत व मकर संक्रांत अशा विविध नावांनी साजरी करतात. मकर संक्रांतीच्या ह्या काळात सूर्याचे उत्तरायण असते आणि आदान काळ असतो. अर्थात शिशिर ऋतूचा हा काळ असल्याने ह्यात शारीरिक बल व अग्नी हा उत्तम असतो. थंडीची सुरुवात होऊन थोडा काळ झालेला असतो. त्वचा, ओठ रुक्ष झालेले असतात. वातदोष हा शीत, लघु, रुक्ष गुणांनी वाढलेला असतो. त्यामुळे बल टिकवण्यासाठी आणि वाताचं शमन होण्यासाठी आपला आहारविहार कसा असावा ते सणांच्या माध्यमातून आचार्यांनी सांगितले आहेत. ते कसे ते आपण थोडक्यात समजून घेऊया. मकर संक्रांतीचा सण हा भोगी, संक्रांत आणि किंक्रांत अशा 3 दिवसांचा असतो. भोगी म्हणजे संक्रांतीचा आदला दिवस. या दिवशीचा खास बेत म्हणजे भोगीची भाजी. या काळात सहज उपलब्ध असणारे पावटे, हरभरा, गाजर, मटार, वांगे, ऊस यांची चविष्ट अशी भाजी, बाजरीची तीळ लावलेली भाकरी, त्यावर लोण्याचा गोळा किंवा तूप, त्याचबरोबर बाजरीची मुगाची डाळ घालून केलेली खिचडी आणि त्यावरही साजूक तूप असा असतो. बाजरी हे तृणधान्य गुणांनी उष्ण, लघु, पोटाला हितकर व थंडीच्या या काळात सेवन करायला योग्य अशी असते. यावर लोणी व तूप घेतल्याने त्याची रुक्षता आपोआप कमी होते व वातदोषाचे शमन होते. मुगाची डाळ ही सर्वदा शरीराला हितकर आणि श्रेष्ठ पथ्यकर समजली जाते. हिंग, तूप, आलं, मिरची, कोथिंबीर, धणे जिरे पूड घालून केलेली बाजरीसोबत याची खिचडी ही पौष्टिक, रुचकर, आतड्यांना बल देणारी, पचायला हलकी व स्निग्ध अशी असते. आता संक्रांतीच्या दिवशी तिळाचं आरोग्यदृष्ट्या महत्त्व लक्षात घेता आंघोळीच्या पाण्यात तीळ घालणे, तिळाचे उद्वर्तन म्हणजे स्क्रब अंगाला लावणे, तीळ व गुळाचे लाडू, वड्या यांचे सेवन करणे अशा विविध प्रकारे आपण तिळाचा उपयोग करतो. तीळ हे स्निग्ध, मधुर, कडू, तिखट, तुरट रसाचे, त्वचेला व केसांना हितकर, वातशामक, पोटांसाठी, हाडासाठी उत्तम, हृदरोगात, मधुमेहात उपयुक्त असे असतात. आरोग्यदृष्ट्या काळे तीळ हे श्रेष्ठ गुणांचे असतात, पण आपण मात्र शक्यतो पांढऱ्या तिळाचाच वापर करतो. तिळासोबत गुळाचेही तेवढेच महत्त्व आहे. गूळ हा इन्स्टंट एनर्जी देणारा, थकवा दूर करणारा, वाताचं शमन करणारा, सांध्यांना हितकर, भूक वाढवणारा, लोहाचं प्रमाण वाढवणारा असा असतो.
आणि आयुर्वेदानुसार जाणायचे झाल्यास हृदय पुराण पथ्यश्च नवः श्लेष्माग्नी साधकृत, अर्थात पुराण गूळ म्हणजे 6 ते 8 महिने जुना गूळ हा हृदयाला हितकर असतो, तर नवीन गूळ हा कफ वाढवणारा आणि अग्निमंद करणारा असतो. आता पुराण गूळ आपण दुकानात नाही आणू शकत, त्यामुळे तो वापरण्याच्या आधीच 6 ते 8 महिने जर आपण आणून ठेवला तर तो पुराण गूळ होतो. आणि अशा प्रकारे तीळ आणि गूळ यांचं कॉम्बिनेशन हे आपल्याला वरील सगळे फायदे मिळवून देणारे असतात. आता तिळगुळ जास्त कोणी खाऊ नये, तर ज्यांना जंत आहेत, त्वचारोग आहे, गर्भिणी स्त्रिया आहेत, पिरियड्समध्ये ज्यांना अतिरिक्त रक्तस्राव होतो, अजीर्ण आहे, आम्लपित्त आहे, मूळव्याध आहे, अतिसार आहे, ह्यांनी जास्त प्रमाणात तिळगुळाचे सेवन टाळावे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत म्हणतात. या दिवशी लहान मुलांचे बोरन्हाण करण्याची पद्धत आहे. यामुळे बोरं, हरभरे, गाजर, ऊस अशा विविध हितकर व ह्या ऋतूत उपलब्ध गोष्टींचे सेवन करण्याची सवय मुलांना लागते आणि त्यांना आरोग्य लाभते. या व्यतिरिक्त संक्रांतीच्या दिवशीचे महत्त्व म्हणजे काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे. यामागचे शास्त्र म्हणजे हा गडद रंग सूर्यप्रकाश शोषून घेण्यासाठी सक्षम असतो आणि त्यामुळे आपण उबदार राहतो. जास्त वेळ सूर्यप्रकाशाच्या सान्निध्यात राहून पतंग उडवून उत्साह व आनंद द्विगुणित करणारा, स्नेह वृद्धिंगत करणारा आणि आपले आरोग्यही राखणारा हा सण खरोखरच आपल्याला सांगत असतो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद.